दक्षिण काशी म्हटलं जाणारं Harihareshwar mandir हे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात समुद्रकिनारी आहे. हरिहरेश्वराची स्थापना महामुनी अगस्ती ऋषींनी केली असं म्हणतात. आपण बघत आहात Bhushan Pathak vlogs. प्रवासाचा वेगळा अनुभव घेण्यासाठी आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातलं वेसवी ते Harihareshwar जवळचं बागमांडले अशी फेरीबोट सफर केली. फेरीबोट सकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत साधारण 1 तासाच्या अंतरानं उपलब्ध आहे. इथे वारंवार न येणाऱ्यांसाठी फेरीबोट हा एक कुतूहलाचा विषय असतो. या बोटीतून सायकलपासून अगदी मोठ्या बसपर्यंत सगळी वाहनं वाहून नेता येतात. केवळ 15 मिनिटात आपण पलीकडच्या तीरावर पोहोचतो. बोटीच्या पहिल्या मजल्यावर चालकाची केबिन आहे. बाजूला डेकवर प्रवाशांना बसण्याची सोय केलेली आहे. खवय्यांसाठी इथे छोटेखानी स्नॅक सेंटरसुद्धा आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या या पुलाचं काम काही कारणास्तव सध्या बंद आहे. फेरीबोटीतून बागमांडले येथे येऊन अगदी 10 मिनिटात आम्ही Harihareshwar कमानीपाशी पोहोचलो. इथे Harihareshwar आणि Kalbhairav अशी दोन मंदिरं शेजारी शेजारीच आहेत. असं म्हणतात की परंपरेनुसार आधी Kalbhairav आणि योगेश्वरी यांचं दर्शन घेऊन Harihareshwar मंदिरातील नंदी, गरुड, गणपती, मग हरिहरेश्वराचं दर्शन घ्यावं आणि क्षेत्रप्रदक्षिणा करत पुन्हा Kalbhairav दर्शन घेतल्यावर इथे आल्याचं पुण्य मिळतं. वेळेअभावी क्षेत्रप्रदक्षिणा आम्हाला करता आली नाही, पण ही प्रदक्षिणा हरिहर, हर्षणाचल, ब्रह्माद्री आणि पुष्पाद्री या 4 डोंगरांभोवती केली जाते. हा प्रदक्षिणा मार्ग डोंगर उतरून समुद्रकिनाऱ्याने सुंदर अनुभव घेत पुन्हा Kalbhairav मंदिरापाशी पूर्ण होतो. सावधगिरी म्हणून समुद्राची भरती ओहोटी लक्षात घेऊनच आपण प्रदक्षिणा करावी. कालभैरवाची मूर्ती चतुर्भुज आहे. उजव्या वरच्या हातात डमरू आणि खालच्या हातात खड्ग आहे. डाव्या वरच्या हातात त्रिशूळ आणि खालच्या हातात राक्षसाचं शिर आहे. गळ्यात राक्षस मुंडमाला असून सापाचं यज्ञोपवीत धारण केलेलं आहे. श्री कालभैरवाच्या डाव्या बाजूस आदिशक्ती योगेश्वरी आहे. यांच्या दर्शनानं भूतपिशाच बाधा नाहीशी होते असं म्हणतात. Harihareshwar मंदिरात आयताकृती दगडी शिळेवर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पार्वतीचं प्रतीक असलेले 4 वालुकामय बाण आहेत. हे मंदिर श्रीमंत पेशवे यांचं कुलदैवत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार थोरले बाजीराव पेशवे यांनी 1723 आणि दुसरे बाजीराव पेशवे यांनी 1793 मध्ये केला.
अशाच सुंदर ठिकाणांची माहिती घेऊन आपण परत येऊ. तोपर्यंत पुनर्मिलनाय. नवनवीन विषयांसाठी व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबून नोटिफिकेशन्स ऑन करा.